खुळ्या या मनाला तुझ्या क्षणाची साथ, जीवन ही बहरे. हाय अमर.
हा दिसत नाही कामात आहे, चला नंतर या. अरे सोनी, अरे तुम्ही या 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 या, का आलात तुम्ही?
हा हा
नाही नाही म्हणजे आलात ते बरं केलं तुम्ही. अहो मला आधी सांगायचं ना, मी गेटवर आलो असतो welcome करायला.
या.
बर.
बरं या या, तुमच्याच ऑफिसमध्ये तुमचं स्वागत आहे. बसा बसा बसा. हा तुम्ही इथे बसा, तुमचा मान इथे आहे, बसा बसा.
हां हां आमच्यासारख्या माणसानं त्या खुर्चीवर बसल्यावर विरोधी पक्ष आमचे घोटाळे बाहेर काढतील, तेव्हा आमची खुर्ची आम्हाला प्रिय आहे.
हा अरे बापरे, बर,
तुमच्या त्या खुर्चीचा मान तुमचा आहे.
बापरे किती बोलतोय. बसा बसा बसा.
बसतो की.
हा पाहिलं सोनी, याला म्हणतात सच्चा नेता.
हां.
हम्म.
आपली खुर्ची आणि आपली वर्दी दोघांशी प्रामाणिक आहेत. <laughs>
<laughs> बरं, कसा काय रिस्पॉन्स?
आहे चाललंय हळूहळू, मस्त चाललंय, <laughs> पण मजा येते.
हां,
ते जाऊ दे, तुम्ही आधी काय घेणार सांगा?
चहा घेणार ना?
First क्लास.
चालेल चालेल.
हा.
हॅलो.
हॅलो, हा जरा आतमध्ये दोन चहा पाठवा.
ऑफिस किती छान आहे ना?
हां साहेब, पाठवतो. अं, साहेब, भुजंगराव चावरे आणि मोनीबाई साहेब आलेत.
हं?
साहेब,
अरे
त्यांना आत पाठवू का?
नाही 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 एक मिनिट, त्यांना बाहेर तसंच थांबून ठेवा, आत पाठवू नका, मी बाहेर येतो.
बरं बरं, ओके, ठीक आहे.
काय झालंय?
काही नाही, ते बाहेर ते मोठा क्लायंट आलाय ना.
ओ
अरे मग त्याला आत बोलव.
नाही नको, प्रॉब्लेम होईल.
हां
का?
त्यांचा प्रॉब्लेम होईल, म्हणजे ते
हां
ओ
फार मोठे नाही
हां
ओ अच्छा अच्छा.
तुमच्यापेक्षा. राहू दे बाहेर, तुम्ही बसा इथे, आराम करा, शांतपणे पहा. हे घ्या, हे आपल्या कंपनीचं ब्रोशर पहा,
हां हां.
हां.
है ना, कशी बिल्डिंग असणार आहे, काय काय असणार आहे त्यात.
अरे वा,
ए तू पण हे बघत बस. हां हे बघा, इथे बाजूला बघा, समोर बघा. मी जरा बाहेर बघून येतो. बाहेर येऊ नका पटकन.
हां
अरे काम महत्वाचं आहे.
हा बरोबर, <laughs> हे बरोबर आहे.
हां.
हाय,
अरे काय काय चाललंय काय तुमचं?
काम चाललंय, का काम चाललंय सगळीकडे.
हा
बरं झालं तुम्ही आला ना, जरा मला आधी सांगायचं ना, मी आलो असतो रस्त्यावर तुम्हाला हकलायला, आत घ्यायला.
हा हा म्हणलं चला ऑफिस बघू ऑफिस.
इथे कुठे ऑफिस आहे? ऑफिस इकडे असं या साईडला आहे. हाय व्यवस्थित आहे. कसं वाटलं ऑफिस? आहे ना, छान आहे ना?
हा चला चला चला.
हा चला या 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 या. इथे कुठे ऑफिस? इकडे, इकडे केबिन आहे, इकडे मिस्टर बीन आहे, समोर टीम आहे, वर चार पाच मालक बसलेत कामाला, सगळं ठीक चाललंय, मस्त चाललंय.
नमस्कार. नमस्कार. हा हा
चला या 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 इकडे या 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 हा, या या.
ओ हॅलो, अहो आत या, इकडे या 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 या, बसा या, बसा बसा. हे बघा, तुमच्या ऑफिसमध्ये तुमचं स्वागत आहे. बसा बसा.
<laughs>
अं, अहो तुम्ही तिथे काय बसताय?
हा हा आम्हाला जागा दाखवायची गरज नाही.
इथे बसा, ही जागा आहे तुमची.
हा, आमची जागा मी स्वतःच तयार करतो. आतापर्यंत लय लोकांनी आम्हाला जागा दाखवायचा प्रयत्न केलाय. <laughs> सगळ्यांना त्यांची जागा दाखवली.
<laughs> हम्म.
<laughs> तुमची जागा दाखव का?
अं, हा काय?
नाही, तुमची ही जागा, आमची ही जागा.
हा हो ना. हो तर.
बसा. हा. <laughs>
हा. वा, का आलात का?
हा.
नाही, बरं झालं आलात, मला आवडलं. कळालं आपलं काम कसं चाललंय, कुठपर्यंत चाललंय. हं?
<laughs> हो
हे पण आणलं का? Very good, very good. हां बरं, काय घेणार तुम्ही?
का बस.
चहाच घ्या, सध्या गॅसवर चहाच जोरात चाललंय.
हा बरोबर.
सगळे बिझी आहेत, कोणाला वेळच नाहीये. एक काम करतो मी, मी जातो आणि चहाची ऑर्डर देऊन येतो.
<laughs> तुम्ही स्वतः?
स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? हां चला, मी जाऊन येतो, पटकन चहा घेऊन येतो.
हा. <laughs> अहो पण मला ऑफिस दाखवा की आधी सगळं.
हो हो हो. हां.
ऑफिस एवढंच आहे, नाही
हा
आ?
म्हणजे बाहेर रिसेप्शन आहे, ही एक
हा
हां.
कॅबिन आहे आणि तिथे मोठी कॅबिन आहे.
हा
अब,
हां.
मग ती दाखवा.
नाही मग तिथे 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 क्रॅक माणूस बसलाय.
असं चला की मग.
क्रॅक.
नाही नको नको, म्हणून म्हटलं तुम्ही इथे बसा.
हा
काय तो क्रॅक असला तर आपल्याला काय करायचंय?
हो
हां.
आपली सोसायटी, आपलं काम महत्वाचं आहे.
हा
हं.
वाईट चांगली माणसं आलीच पाहिजेत.
हां?
हा
चांगली वाईट म्हणजे कुठल्याही दर्जाची माणसं काय येणार, आपला बिझनेस जोरात झाला पाहिजे, काय बरोबर ना?
हा <laughs> बरोबर.
आणि त्याच्या कुठे नादी लागतंय? आणि तो मोठा असेल, मोठा तुमच्यापेक्षा मोठा नाहीये तो.
हा <laughs>
हा चाल. <laughs> म्हणून म्हटलं त्याला तिकडे बसू देत, तुम्ही इथे बसा.
हा
तोपर्यंत हे बघा बघा काय काय यात ते.
हो, हो, हो.
आम्ही कुठं वाचतो ते?
अहो वाचायचं नाही, नुसतं चित्र बघायचं.
हा <laughs>
बघायचं किती स्क्वेअर फूट मध्ये कुठली जागा आहे, कुठल्या जागेत कोणाला ठेवायचं आहे, कुठल्या जागेत कोणाला उडवायचं आहे, काय एक तू पण वाच.
हा हा
आणि हे सगळं झाल्यानंतर मग हे पेन बघा, त्यातली शाही बघा, मी जरा चाय बघून येतो.
हा हा हा
आणि हे बघा सगळ्यात महत्वाचं, पटकन बाहेर येऊ नका.
हा का
तो माणूस क्रॅक आहे ना, पटकन चिडायचा.
असं म्हणताय? मग हा घोडा तुम्ही घेऊन जा.
नाही नको.
अहो फटाफट काम होत आहेत.
अहो कशाला, घोड्याशिवाय काम करतो ना मी. हा तो राहू दे तुमच्याकडे.
बर बर.
पटकन दोन घोडे पाठवतो,
हा
आ?
दोन चहा पाठवतो.
हां.
हा
हो हो, चहा संपला, दूध
अमर आलास?
केव्हाच.
पाठवतो. नाही काम काम महत्वाचं आहे. आलो पटकन आलो.
अरे बा आ- आ-
समर?
घेतला चहा घेतला?
हो केव्हाच.
हो?
हा आता मी तुम्हाला हे पाठवतो.
हा <laughs>
नाही नाही हे नाही हो, हे आपलं दूध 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 पाठवतो. हा
हां.
हा हिला पाठवा फक्त.
हा पाठवतो.
हा
बाहेर येऊ नका.
ए अमर, आलंच नाहीये.
दूध संपलं, मी आलो.
अरे अरे समर?
ए.
बोल सोनी,
आ?
हा
मोनी बोल. घेतलं दूध घेतलं?
आलंच नाही.
अजून नाही आलं?
हां.
बहुतेक म्हैस आली नसणार.
हा
हां?
मी येस म्हैस म्हैशीला घेऊन येतो, आणतो. नको रे बाबा.
हसतो काय? तुझं बरं आहे, काही झालं की लगेच हात वर करतोस. माझं तसं नाही आहे ना. हो हा, तू जरा जातोस का रे? बहुतेक झोपलेत वाटतं.
काय रे, कामावर चाललायस?
काय? हो नाही, आलो मी आता.
आलास पण?
हो हो हा जागीच आहे तो.
जा झोप जा. हं. अरे झोपायला चाललायस ना?
हा हा, जरा पाणी पिऊन जातो ना.
जा.
अ, तुम्ही?
हा अबोली, ओळख मी तुझ्यासाठी काय आणलंय.
अय्या, हे काय?
ह्याला आमच्या भाषेत गजरा म्हणतात.
अ, नाही म्हणजे तसं नाही, तुम्ही माझ्यासाठी पहिल्यांदाच गजरा आणलायत ना?
हं.
अ, बरं, अ, पण माझे हात पिठाचे आहेत, तुम्ही मळता?
हं. हो चालेल, तू पीठ मळ, मी गजरा मळतो.
अ, <laughs>
माळतो.
वा. <laughs> ए, अगदी आपली आठवण येते नाही?
हं. आप्पा.
अ,
हं.